झिजू झिजू संसाराचा गाडा हाकन. हे इंस्टाग्राम यूट्यूबला घाण कमेंट करणाऱ्यांवर केस चालू झाला पाहिजे आता.
हा का? करतायत का?
मग बरंच आमच्या नाशिकमध्ये तर विचारूच नको.
बरं आहे बाई, बरं आहे.
सगळीकडे चालू झाला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आई बहीण आहे. जे घाण व्हिडिओ टाकतात ना, नाही नाही, जे घाण व्हिडिओ बनवतात ना त्यांना करा ना तुम्ही बिंदास.
पण त्या आई बहिणींनी पण नीट राहायला पाहिजे.
जे चांगले व्हिडिओ बनवतात त्यांना बी हे लोक घाण कमेंट करतात.
तेच ना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमची बाई बघा कशी मेकअप करते.
कशावर गेली तू?
यूट्यूबला.
युट्यूबला गेलीस का? हाय. ते म्हणजे ही बाई याच्यासोबतच राहते वाटतं दरवेळेस.
झिजू झिजू संसाराचा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही बारामतीमध्ये शूटिंगला आहोत. जय शिवराय ताई, जय शिवराय संदीप दादा खांडेकर, जय शिवराय. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये खूप खतरनाक काम चालू आहे सध्या. स्वातीताई, ही मुलगी कुठली आहे हो? ही मुलगी जालन्याची आहे.
कोण कोण?
तो संभाजीनगरला राहते, संभाजीनगरची आहे.
संभाजीनगर ग. हा, छत्रपती संभाजीनगर.
ही पोरगी मला काल सिग्नलला सापडली होती, मी तिला घेऊन आली. आणि हा चोर आहे डायरेक्ट. त्याचं असं म्हणणं आहे का मी लोकांना किडनॅप करतो आणि किडनॅप केल्यानंतर त्यांचं सोनं बिनं काढून घेतो आणि सोडून देतो, मारत बिरत नाही.
ए, बघ तुझा इंट्रो कसा केला तिने.
अहो त्यांनी मला काल तेच सांगितलं.
हा का?
हा,
मग येडाय का रे?
अरे ते बसले ते कसं स्टँडवर काल असे वैताग.
हा
मी इकडं जाताना बघतोय असं.
एवढी वैतागलेली होती मी तुला 2 तास विचार कर.
बिचारे.
मी म्हणलंय काय चाललंय?
ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. Thank you so much Sarthak दादा. रहान अकबर हॅलो.
गेले का दादा सगळे?
सरांचा मेकअप राहिला.
सप्रेम जय भीम ताई, जय भीम राजे. नाही दादा, हे मूव्हीचं शूटिंग नाही दादा, हे मूव्हीचं शूटिंग चालू आहे इथे. याचं नाही चालू बाबूरावला आणायला.
जय भीम सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. आत्ता आम्ही बारामतीमध्ये आहोत. हा भिकार भंगार कोण आहे काय माहिती? याची सगळी खानदान यांनी धंद्याला बसवलेली वाटतं.
काय झालं? काय म्हणते?
काही फालतू फालतू कमेंट करतात.
युट्यूबला का?
हां, आई बहीण आणि फेक अकाउंट आहे.
त्याची हिंमत नसते ना ग. रिअल अकाउंट मध्ये.
हिंमत म्हणजे नाही नाही, याची पूर्ण फॅमिली ना एक तर बुधवार पेठ, नाही तर आमच्या इथलचं नाशिकचं भद्रकाली.
<laughs>
हां, तिथेच बसलेली 100%.
रूम साफ करायला कोणतरी यायला पाहिजे बाई आता.
श्री शिवाय नमस्ते ताई, हर हर महादेव, हर हर महादेव दादा. झालेलं आहे तिचं लग्न. आम्ही शूटिंगला आहे ना दादा सगळे.
काय म्हणते ते?
हो भांड दादा बाहेरच. अहो ज्यांची लायकी नसते ना तेच लोक असलं काही करते. राजेंद्र हिवराळे, तू तर कमेंटच करू नको आता. हे रॉय बी जे असतात ना, हे ते एकदम डोक्याच्या बाहेर असतात हो माय. राजेंद्र हिवराळे दादा thank you so much. Sharad Sonawane hello. हे बघा आता ही नेट पॅक केली. ए, ही नेट ओपन नाही होत का? बारामतीमध्ये असा खूप असा पाऊस झालेला आहे.
डोंगर भांडदा डोंगरगणला सध्या येणार नाही झालं, बट आले की कळवते. बाहेरचं क्लायमेट पण दिसत नाही यार, कारण हे नाही लावलेलं आहे ना हे त्याच्यामुळे. ऐक ना, काहीतरी कॉमेडी कंटेंट सांग ना, आपण करूयात ना तोपर्यंत. आपण असं शॉर्ट्स वगैरे दोघी दोघीचे. गणेश कसबे नमस्कार. आमचं आता शूटिंगचं ऑलरेडी स्टार्टिंग झालं आहे. आमचे मेकअप दादा, ए आपण जर वरती तो मेकअप करतोय ना आदित्य,
नाही, इथं असते रूम मध्ये त्यांच्याच.
मेकअप करायला वरती गेला असेल तो.
काय ते?
सीन त्याचा.
ई कस काय आलं ग इथं?
काय आलं?
ई ना नेटवर्क.
नेटवर्कच नाही इथे. गणपतराव का बरं येत नाही शूटला परत? भांडदा त्याला मुलगी झाली ना, त्यामुळे नाही येत आता.
जिथे मी जाते तिथे तू दिसते, हवेत तुझे सुगंध पसरते, मनात येतो माझ्या ध्यानात येतो, चारी दिशेने तू.
तुमच्या माहिती करता, तुम्ही एका मराठी मुलीसोबत बोलताय. मी मराठी बोलते शुद्ध. चुकीची कमेंट करून आपली स्वतःची चव घालून नका घेऊ. आपल्याला चांगलं नाही बोलता येत तर चुकीचं बोलू नका आणि माझ्या तोंडातून चुकीचे शब्द बाहेर पडू देऊ नका. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो एवढं भान ठेवा फक्त. बाबा या जानबिनला नाही ओळखत मी. हे मेरी जान म्हणे पाहता ही.
काय
हे मेरी जान म्हणे. लय अवघड लोक राहतात भाऊ.
अवघड म्हणजे अवघड आहे लोकांचं.
कसे आहात सगळेजण, काय चाललं? ए तुला कमेंट दिसतंय का बघ, मी कमेंट ऑफ करून टाकलं डायरेक्ट. आता कुणी काही बोललं तरी मला कळणार नाही तुम्ही काय बोलतायत ते.
पण कशाला कमेंट करायचे, पागलच लोक आहेत यार.
मला काही कमेंट केली का माझं तोंड लय वळवळ करून येतं मग बोलायला.
पण मग परत मग त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक राहत नाही त्याच्यामुळं.
हां, मग मला ते रिप्लाय दिल्याशिवाय माझं मन भरत नाही आणि मला शांती होत नाही.
काय नादी लागते आज.
आणि हे कमेंट करणारे कोण असतात माहिती का? ज्यांच्या घरच्या बायकांनी, पोरींनी सगळी लावून घेतलेली असते आयुष्याची ते.
खरंय. जंगल है आधी रात को, दिलों लगा है दिलों को भूल
तुझ्या ह्याच्यावर लाईव्ह ओपन कर ना माझं.
कशात ग, युट्यूबला का?
हम्म.
थांब बघते. काय नाव दिदा?
स्वाती कदम नाशिकचे आशिक.
कदम, स्वाती कदम. बाई, वेब सिरीज आले. नाशिक, स्वाती कदम, नाशिक, नाशिक का?
नाशिकचा स्वाती कदम झालं.
नाशिकचे आशिक.
नाशिकची रे. स्वाती कदम नाशिकचे आशिक.
नाशिकचे आशिक ना? हा.
हम्म.
हा.
कमेंट शो होत आहे का बघ त्याच्या. हां, महत्वाची एक गोष्ट सांगायची होती मला अशी.
दिसतंय दीदी.
कमेंट दिसत आहे? Hello listen. Okay. नाही नाही, कमेंट दिसायला प्रॉब्लेम नाही आहे दादा.
नाही झालं.
हां.
ते आले.
काय आलं? काय म्हटली ग हे?
दिसतायत ग.
हां, त्याला ओपन केलं ना मी परत.
बरं, जाऊ दे.
आत्ता एका डॉक्टरवर रेप झाला बघा. ए हा ना, एका डॉक्टरवर रेप झाला.
काय? डॉक्टरवर?
हां.
मुलगा का मुलगी?
आणि पोलीसवाल्याने केली असं ऐकलं.
आई शपथ, खरं?
कंटिन्यू हे चालू आहे, न्यूजला चालू आहे की म्हणजे आता विश्वास ठेवायचा कुणावर हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे.
दोन्ही पण सरकारीच कर्मचारी ना.
दोघं सरकारीच कर्मचारी.
एक जीव वाचवतो आणि एक जीवाची रक्षा करतो.
वाचवायचं आणि एक, हां, दोघांमध्येच हे झालं. राम राम सीताराम दादा. राजू दादा बोला, सातारामध्ये झाला. हो, साताऱ्यामध्येच झाला. हाय स्वातीताई, आता शूटिंग कुठे चालू आहे? आत्ता बारामतीमध्ये आहे दादा मी. मैं मस्त हूँ. Hi ma'am, hello. Raju दादा हेलो. मैं पुणे से नहीं हूँ, मैं नासिक से हूँ, बट मैं अभी शूटिंग के लिए बारामती आई हूँ. मेरा नाम स्वाती है. दादा मी मराठीत बोलते हो, तुम्ही मराठी ट्राय करा ना. मला हिंदी ट्राय होत नाही, मला हिंदी बोलायची सवय नाही एकतर, त्याच्यामुळे.
यशराज, शुभ सकाळ. महाराष्ट्र दादा, मी घेऊ का तुझा व्हिडिओ?
<laughs> अगं, तू लाईव्ह आहे ना. ते असंच करतीये.
त्याला काय होतं?
बघ, ते गाणेच एक तर सापडत नाही.
Hello hello. आता हे बघा, आमची हिरोईन कशी व्हिडिओ बनवते. हिरोईन, तोंड दाखव इकडं.
कोण? हॅलो मंडळी, जय शिवराय सगळ्यांना, शुभप्रभात. आमच्या ताईला लाईक, शेअर, सपोर्ट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही संस्कृती आहे आमची, ही संस्कृती आहे की आम्ही बोलताना जय शिवराय बोलतो. स्वातीताई, तुम्हाला रायगड किल्ला माहीत आहे का शिवरायांचा? हो मयूर दादा. स्वातीताई, जय भीम, जय भीम सत्यजित दादा. हिरोईन ताई नमस्कार, नमस्कार. कुठे आहे स्वाती? रहिमत अली, मी आता बारामतीमध्ये आहे. किशन चिंचोळे, hi, hello. जय शिवराय, जय शिवराय. तीन लोगों का प्यार मिला आपके लाईव्ह पर, ओके. हो, झाला सत्यजित दादा, नाश्ता झाला. ताई, कोंबडीवर वेब सिरीज बनवली, धन्यवाद. Thank you.
तू कोंबडीवर बनवली हे?
अरे, एक एपिसोड बनवला ना कोंबडीच्या अंड्याचा, सोन्याचा.
अच्छा.
सोन्याचा अंडा देणारी कोंबडी. स्वातीताई, तुमच्याबरोबर ही हिरोईन आहे, तिचं नाव काय आहे? पूजा. कहाँ से हो आप? Ashutosh Kumar, I am from Nashik. Thank you so much guys, thank you so much. हा लाईट एवढा वेळ वाईट होता, आता येलो झाला.
हिरवा होतो, कधी काळा होतो. जरा पास तू
रायगड किल्ला पुणे मंदिर आहे, ओके. मी सांगितलं होतं. हो, तुम्हीच सांगितलं होतं. तसं नाही हो, तुम्ही ते कुठे चॅनलला व्हिडिओ बनवतात ना, त्यामुळे सगळा घोळ होतो. वाईट वाटून घेऊ नका, पण लोकांच्या मनात येतं काही पण. अहो, पण मी कोणत्या चॅनलला व्हिडिओ बनवला मला तेच कळत नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.
पण तुझे डबल मिनिंगचे नसतातच ना.
नसतातच.
मग
हे कोणते व्हिडिओ बघतात काय माहिती जाऊन.
<laughs> तेच आहे.
जय खानदेश. नाशिकला, नाशिक कुठून? नाशिकमध्येच. जय शिवराय, जय शंभूराजे, ओम जाधव दादा, जय भवानी, जय शिवाजी दादा. Dinesh Modak, you are Marathi? Yes, I am Marathi. स्वातीताई, काल बेत झाला की नाही मग कोंबडीचा? नाही हो, आपण काल नॉनव्हेज खाल्लं ना.
हम्म.
हो ताई, तुम्हाला चित्रपटात म्हणायचं का ते चिटपट झालं रे दादा. हो दादा, मी पहिले केलेले आहेत भरपूर मूवी, पण मला एवढा वेळ नसतो द्यायला, म्हणून मी पण माझा मित्राचाच मूवी आहे, डेअरिंग नावाचा आहे, आदित्य राजे मराठे म्हणून. खूप छान असं आणि बजेट पण खूप भारी आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत. सूरज कुमार हॅलो, जय भीम जय भीम. ओम दादा जाधव, जय शिवराय सगळ्यांना. बाबूराव असतं ते स्वाती कदम नाशिकचे आशिक, त्याच्यामध्ये बाबूरावचं ते स्वतःचं माझं चॅनल आहे, हे आत्ता आपण बोलतो त्याच्यावर एकही शब्द डबल मिनिंग मी येऊ देत नाही. इवन बाबूराव एखाद्याला भोसडीचा जरी म्हटला तर मी ते रिमूव्ह मारते. का मला शिवीसुद्धा, कारण लहान लहान मुलंसुद्धा व्हिडिओ बघतात आणि आपल्या व्हिडिओमध्ये बरंच काही घेण्यासारखं असतं, जसं संदेश, समाजामध्ये काय महत्त्वाचं आहे, काय केलं नाही पाहिजे, काय केलं पाहिजे, हे घेण्यासारखं आहे, म्हणून माझे व्हिडिओ ते असतात. माझ्या व्हिडिओमध्ये डबल मिनिंग नसतात. तुम्ही व्हिडिओ बघताना व्यवस्थित बघत जा, कारण मी एक मराठा आहे, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहते आणि मला कळतं की मी माझी स्वतःची संस्कृती काय आणि ती कशी जपली पाहिजे. सो तुम्ही बघताना एकदा चेक करा व्हिडिओ कोणते बघतात. मला आवडला ताई तो एपिसोड, thank you. बघतो लगेच. हो.
तू ना गुलाब ना फुल मी रे.
तू भीम म्हणजे शिवराज एजन्सी तानाजी कोण होता म्हणजे काय क्वेश्चन करतात? वा वा वा, खूप छान. अरे तुझ्या चॅनलचंच नाव बघून बरंच काय काय वाटतंय आता. ते बाबूरावचे काही व्हिडिओ खराब आहेत, राईट?
मी कॅप्शन कसं टाकलं तर पाहिलं का?
हो बघितलं.